नमस्कार मित्रांनो, मी योगेश जाधव, लव्ह फॅमिली. काय नाही, अशीच एक कल्पना आठवली म्हणून मग मला असं वाटलं की तुम्हाला माझी कल्पना सांगावी. सगळ्यांचे वेगवेगळ्या कल्पना असतात, काय असतात ते तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहेत. कोणाच्या मनात या कल्पना, कोणाच्या मनात त्या कल्पना, कोणाच्या मनात या त्या या त्या या त्यामध्ये गुंतवले जातात सगळेजण. तर कल्पना अशी आहे की पूर्वी काय, पूर्वी कसं व्हायचं, जेव्हा कोणाच्या घरात भांडणं असायची, पूर्वी काय असायचं, कोणाच्या घरात जेव्हा भांडणं असायची तेव्हा तिसरा येऊन ती भांडणं सोडवायचा. पूर्वी कसं व्हायचं, जेव्हा म्हणजे कोणाच्या घरात भांडणं झाली तर तिसरा येऊन सोडवायचा. आता काय होतं सांगा बघू. आता अशा गोष्टी होतात की कोणाच्या घरात भांडणं झाली तर लोकं मोबाईलवरून पहिले शूट करतात आणि ते शूट करून व्हायरल करतात. जसं आम्ही व्हायरल केलं, आम्ही व्हायरल केलं, आम्ही व्हायरल केलं, आम्ही व्हायरल केलं. हीच माझ्या मनात कल्पना आली आणि ती मी तुम्हाला सांगितली. बघा, तुम्हाला चांगली वाटली तर धन्यवाद, नाही वाटली तरी पण धन्यवाद. नमस्कार, मी योगेश जाधव.